तू बोलायचं.
हॅलो सगळेजण, कसे आहे? अदिर्या आहे. अदिर्या, आज काय काय दाखवतेस तू आम्हाला? काय काय तुझ्याकडे? हार्ट आणले आहेत, वाव. ते काय, कुठल्या कलरचा फेदर आहे? दाखव नीट.
ग्रीन आहे.
Green, wow.
हा व्हाईट आहे.
व्हाईट.
हा.
व्हाईट काय ते पर्ल आहेत ना?
हा, पर्स आहे.
त्याचं तू काय बनवणार आहेस पण इतकं आणलंय ते?
हे पण पाहिजे.
त्याचं आपण काहीतरी बनवूया का उद्या टुमॉरोला?
हा.
हा, वाव, तुझ्याकडे येलो कलरचे पर्ल्स पण आहेत आणि पिंक कलरचे फेदर आहेत. किती क्यूट छोटे छोटे फेदर्स आहेत.
ब्लू आहे, ब्लू.
ब्लू पण आहे, वाव.
हे हार्ट
आणि हार्ट, असं पण काहीतरी करता येईल आपल्याला.
ब्लू आणि ब्लू हे कलर सगळे.
Wow. <laughs> आणि तुझं पेंटिंग दाखव बरं पटकन एकदा. पेंटिंग दाखव सगळ्यांना, कसं करते पेंटिंग दाखवते, कुठले कुठले केले असते. जस्ट असं दाखव, मी दाखवते सगळ्यांना आदिराने केलेलं पेंट. वाव, किती छान आहे बघा, आदिराने पेंटिंग केलं आहे. आणि हे पण पेंटिंग मला खूप आवडतं, किती सुंदर पेंटिंग आहे. ते फ्लावर्स हवेमध्ये उडतात आहेत असे, है ना? छान आहे ते. आदिरा, तू उद्या सगळ्यांना एक पेंटिंग करून दाखवशील का मस्त अशी? हेअरबँड पण किती छान आहे प्रिन्सेसवाला. दाखवशील ना? प्रॉमिस? चला मग आपण उद्या परत एक व्हिडिओ करूया, ओके? तो पण सगळ्यांना बाय बाय बोल.
बाय.
Good night.
Bye.
<laughs>